हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज मी आलेले तरवडाची फुलं तोडायला, कारण की आज आहे चौथी माळ. रोज कोणती पानांची किंवा फुलांची माळ घाला हाच प्रश्न पडलेला असतो मला. तुम्हालाही पडतो का नक्की सांगा. तर आज पिवळा कलर होता आणि पिवळ्या रंगाची साडी, आणि म्हणून म्हणलं आज तरवडाच्या फुलांचे घालावा. पिऊचं खूप चाललं होतं, मग आज कोणती फुलं घालायची? प्रत्येक वेळेस प्रत्येक साडी आणि त्यानुसार कलरची फुलं आपण हे करू बरं का, घटाला माळ घालू, पण प्रत्येक वेळेस काय अवेलेबल होत नाही. तर आज ना पिवळा कलरची साडी घातली आणि पिवळ्या कलरची फुलं होती, त्यामुळे मग माळ घातली. त्यानंतर मग इथे मी फुलं वगैरे तोडून आणली, पिऊसिद्धीला आंघोळ घातली, केस सुकतात तोपर्यंत म्हणलं आपण देवपूजा करून घेऊ आणि घटाला माळसुद्धा घालून घेऊ. तर असं करायला पिऊला सिद्धीला खूप आवडतं. त्यांना असं वाटतं की आपण पण तसंच करावं. दुसऱ्यांची व्हिडिओ वगैरे बघून तिथे मला माळ बनवायला पिऊ मदत करीत होती. तर मी एक एक फुल देते तुला आणि तू वय म्हणजे माळ बनव. आणि सिद्धीचं इकडून तिकडून चाललं होतं. सिद्धीला काहीच नाही, फक्त एन्जॉय करायचा असतो. पिहूला असं मजा वाटत असते असे करायला. त्यानंतर मी घटामध्ये पाणी ओतलं, अगरबत्ती लावली आणि माळ घालून घेतली. आणि आज जायचं होतं मला शेतामध्ये सोयाबीन काढायला. पिहू सिद्धीचं आवरून दिलं शाळेचं, त्यांना शाळेत पाठवलं आणि मग आता मी चालली आहे शेतामध्ये. सर्व काम आवरून झालेलं होतं, आता चाललेली मी शेतामध्ये. बघा हे कांदा लावलेलं, कांद्याला 1 2 रुपये जरी भाव असला तरी शेतकरी काय नाद सोडायचाच नाही. कांद्याला बाजार येऊ न येऊ, पण तो त्याचं जे काम आहे ते करणारच. तर बघा एवढं असं कांदा लावून झालेलं आहे. पुढे रोप आहे एवढं, ते लावायचं आहे. दुटी आहे सोयाबीन काढायची. तर इकडं बघा शेजारी पाजारी सोयाबीन कसं झालेलं आहे. आज आणि काल पावसाने चांगली विश्रांती दिलेली. काल पण पाऊस नव्हता, पण सुकावा म्हणून ठेवलं होतं. हे बघा रोप आहे, कांदे. आज छान ऊन पडले, कागद वगैरे आणून ठेवलाय. पाऊस आला त्याची पूर्ण तयारीनिशीच आलेलो आहोत. तर आत्याने हे पुढे गेले होते तोपर्यंत त्यांनी एवढंसं सोयाबीन काढून ठेवलेलं होतं. तर आत्ता काय माझी दुटी चालू झाली. चिखल होता त्यामुळे चप्पल काय घालायची नव्हती आणि सगळं असं पाण्यातच होतं सोयाबीन खाल्लं. निम्मं जेवढं कोरडं होतं तेवढंच काढलं, म्हणजे जास्त पाणी नाही. त्यानंतर मग घरी आले मी.
आज आम्ही तिघी मायले की मॅचिंग मॅचिंग पिवळं केलंय. आमचा बरोबर भांडी कुंडी खेळतोय. काय करतोय? हा भांडी कुंडी हा. तर आता मी पुन्हा शेतामध्ये चाललेली. आता सोयाबीन काढले, गोळा करायचे आता.
गोला करायचे, मी वावरात चालले.
एवढं छान ऊन पडलं होतं, पण तरी पण म्हणलं सोयाबीन गोळा करून ठेवावं, कारण पावसाचं काही हेच नाही, भरोसा नाही आहे. उन्हामध्ये सुद्धा पाऊस, पण अचानक आभाळ येईन, पाऊस येईन. त्यानंतर मी घरी आलते गुरांना खायला टाकायला, आता पुन्हा शेतात चालले. आणि माझ्या पाठीमागं वरद, पियुसी तिघंही मागं लागली होती आणि सिद्धी पुढं चालली होती, त्या पाठीमागं वरद चालला. पिऊला म्हणलं नको येऊ अगं बाई, चिखल आहे खूप लई, चालता येत नाही एकतर. तर त्यानंतर दोघं तिघांनाही मी पाठीमागं पाठवलं, म्हणलं जा घरी जाऊन बस आरामात, ज्याला काम करायचं त्याला कंटाळा येतो, बिनकामाची पुढं पुढं चालतात. त्यांना वावरात यायचं म्हणलं लय आनंद होतो. त्यानंतर मग संध्याकाळ झाली होती तर असं झाकून ठेवलं, रात्रीचा पाऊस झाला तर शेतात यायला नको. आणि कसला भारी इंद्रधनुष्य पडलाय बघू शकता तुम्ही, आभाळामध्ये एवढं ढगाळ वातावरण आहे आणि छान वातावरण झालं होतं भारी. हा इंद्रधनुष्य कसला भारी दिसतोय. त्यानंतर एवढंसं सोयाबीन काढून झालं होतं, नंतर काढायचं बरंच राहिलं होतं, पण पाणी होतं चिखलात, नको म्हणलं उद्या जर नाही पाऊस आला तर उद्या चांगलं कोरडं होईल म्हणजे एवढं पण. त्यानंतर मग घरी आले आणि पियुष दिला बघा इंद्रधनुष्य
बघ इंद्रधनुष्य पुसट झालाय आता. देव कसं धावत पळत आल्या इंद्रधनुष्य बघायला. त्याच्या पाठीमागा काय करीत होता वरद? चपाती बघ समोर माझ्यास, बघ ना ते समोर गेला आता, थोडाच राहिलाय. हा दिसला का? मग अशी लय भारी होता, किती आनंद होते ना इंद्रधनुष्य बघितलंय तर. तुला दिसला का? तो ते समोर गेला आता. कसला आभाळ आलंय बघा. हा तिथं आहे ना. छोटे छोटे आणले घोडे. घोडे आले की म्हणायचं पाऊस येईल. हे उतरा खाली, चला चला आता खाली हळूहळू.